सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. आजपासून शारदीय नवरात्र महोत्सवालाही सुरुवात होत आहे. तर सर्व ताईंना दादांना नवरात्र महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. हे पर्व सगळ्यांसाठी खूप आनंददायी जावो. दोन तीन दिवसापासून आमच्याकडे ना खूप पाऊस चालू आहे आणि रात्री खूप पाऊस झालेला आहे. सगळीकडे हे बघा किती पाणी साठलेलं आहे आणि पिकंही खाली पडलेली आहेत, म्हणजे शेतातून तर पाणी वाहतंयच. आणि साईडला ही आमची ना मका आणि कडवळ आहे, तर ते कडवळसुद्धा सगळं पडलेले आणि कडवळ हे पाण्यामध्येच उभं आहे आणि रस्त्यावरून एवढं पाणी वाहतंय. हा रस्ता आहे आणि रस्त्यावरून हे बघा एवढं पाणी वाहतंय, जणू काय कोणी मोटरचं एखादं पाणी सोडल्यासारखं एवढं पाणी वाहतंय. एवढा पाऊस पडलेला आहे. पाऊस काय थांबायचं नावच घेईना. हे बघा इकडून सगळ्या रस्त्यावरून आमच्या शेतामध्ये असं पाणी चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं केळी पडली आहे. एका ठराविक मर्यादेपर्यंत पाऊस बरा वाटतो, पण आता आहे ना पावसाने कहरच चालू केलेला आहे आणि पाऊस काय थांबायचं नाव घेईना. इकडं केळी पडलेली आहे, केळी भरपूर केळीचंही नुकसान झालेलं आहे. आणि हे बघा केवढं पाणी चालू आहे. हे रस्त्यावरचं पाणी आहे आणि हे सगळं पाणी गोळा होऊन आमच्या शेतामध्ये जाते. त्यामुळे ह्यांनी ट्रॅक्टरनी ना जरा खोल करून घेतलं आणि जरा त्याला पाणी जाण्यासाठी वाट करून दिली, नाहीतर सगळ्या शेतामधून असं पाणी चालू होतं. तर केळीमध्ये जात होतं ते त्यांनी बाजूला काढून घेतलेले आणि शेतामध्ये घालवलेले. हे बघा अशी केळीची खुटही पडलेली आहेत. आतमधून तर भरपूर केळी पडलेली आहे. खूप चिखल असल्यामुळं मी काय आतमध्ये गेलेले नाही. घरामध्ये घराशेजारी हे बघा हा खड्डा असा पाण्याने भरलेला आहे. पावसाने अक्षरशः नको नको करून सोडलेले. आणि आज घटस्थापना आहे. घटस्थापनेची माझी सगळी तयारी झालेली आहे. गावातले देवाचे घट बसवल्यानंतर घरातले घट बसवतात, तर आता मी घट बसवायला लागलेली आहे. देव धुवून घेतलेले आहेत आणि देव आहेत ना खायच्या विड्यांच्या पानांवरती बसवतात, तर तसे मी विड्याच्या पानावरती देव देवपूजा करून घेतलेली आहे आणि आता घट बसवायला लागलेली आहे. घट बसवण्यासाठी वावरी आणली आहे. जे आपण माती वापरतो घटासाठी त्याला वावरी असं म्हणतात. तर ती एक की नाही सगळीकडे चिखल होता, पण आहे ना एका ठिकाणी आहे ना झाडाच्या खाली थोडं कोरडं होतं. ती माती आहे ना थोडा वेळ ना मी थोडा वेळ ऊन पडलं होतं, त्या उन्हामध्ये ना टाकली होती आणि सुकली होती, तर ती चाळून घेतलेली आहे. खूप चिखलासारखी माती असेल तर त्याच्यामध्ये घट बसवता येत नाही, त्याच्यामुळे ना थोडी अशी सुकलेलीच माती हवी. तर ती ही वावरी ना मी आणलेली आहे आणि आता रांगोळी वगैरे सगळं काढून घेतलेले. घट बसवण्यासाठी मी अकरा धान्य घेतलेली आहेत. गहू, ज्वारी, बाजरी ही जी घरी उपलब्ध आहे धान्य ती घेतलेली आहेत.
तीळ आणि जवसही घरी होतं त्यामुळे तेही घेतलेले आणि करडई आणि जी बाकीची धान्य आहेत ती विकतची आणलेली आहेत. विकतचे छोटे छोटे पॅकेट मिळतात तर तशी धान्य आणलेली आहेत. अशी सगळी मिळून अकरा धान्य घेतलेली आहेत. घटस्थापनेला एकदा पानावरती देवांची पूजा करून घेतल्यानंतर नऊ दिवस देव पानावरतीच असतात आणि दिवाळी एकदा लावल्यानंतर अखंड दिवा नऊ दिवस चालू असतो. तर आता दिवाळी लावलेला आहे, पानांवरती देवांची पूजाही झालेली आहे. गावाकडं घटस्थापनेच्या आदल्या दिवशी गावातल्या भरपूर ज्योती तुळजापूरला जातात आणि घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर येतात. तर आमच्याही गावामध्ये आहेत ना अशी चार पाच मंडळं आहेत, तर त्या ज्योती सकाळी सकाळी आलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा खूप आवाज चालू आहे गावामध्ये. आणि ज्योती आणताना ना बरोबर माती आणतात तिथं तुळजापूरची, देवीच्या घटातली माती थोडी थोडी प्रत्येकजण घेऊन येतात आणि ती आपल्या घटामध्ये टाकण्याची पद्धत आहे. काहींच्या घरी जो घट बसवतात त्या घटामध्ये की नाही मातीचा जो कुंभाराकडून मातीचा घट आणण्याऐवजी तांब्याचा किंवा पितळेचा घट बसवला जातो, अशा पद्धती मी बघितलेत. पण आहे ना मातीचाच घट बसवायला हवा, कारण आहे ना त्याच्यातून आहे ना पाणी झिरपलं जातं आणि त्याच्यामुळं धान्य व्यवस्थित उगवलं जातं घटात जे धान्य पेरलेलं असतं ते. पण तांब्या किंवा पितळेचं आहे ना त्यातून पाणी कसं झिरपणार, त्यातून पाणी काही झिरपत नाही, त्यामुळं मातीचाच घट बसवणं अगदी योग्य आहे. आणि घटाच्या साईडने ना मी आता पाच पानं लावून घेतलेली आहेत आणि त्यावरती नारळ ठेवणार आहे. आमच्याकडं अशा पद्धतीने घट बसवतात. आणि ना हळदी कुंकाचा दोरा आहे तोही मी बांधून घेतलेला आहे साईडने घटाच्या वरती. घटामध्ये मी हळकुंड, सुपारी आणि एक रुपया टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने घटस्थापना करून घेतलेली आहे. प्रत्येकाच्या घरी घटस्थापना करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर आमच्या घरी अशा पद्धतीने घटस्थापना करतात. तुमच्याकडं कशा पद्धतीने घटस्थापना करतात ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर माझीही आता घटस्थापना झालेली आहे आणि घरामध्ये बघा कसं मंगलमय असं वातावरण झालेलं आहे, खूप प्रसन्न असं वाटायला लागलेलं आहे. आणि आज घटस्थापनेची पहिली माळ खाण्याच्या विड्याच्या पानांची माळ असते, तर ती माळ बनवायची आहे. तर आता माळ बनवून घेते. तर त्यासाठी आहे ना मी आता दोरा काढलेला आहे आणि आता माळ बनवायला लागलेली आहे. विड्याच्या ह्या पानांची माळ मी नऊ पानांची माळ बनवणार आहे. घटस्थापनेच्या दिवसाची पहिली विड्याच्या पानांची माळ माझी बनवून झालेली आहे आणि आता माळ बनवून माळ घालून घेते आणि त्यानंतर फराळ बनवायचे. तर आता ही माळ मी पहिल्यांदा आहे ना घटाला घालून घ्यायला लागलेली आहे.
आजपासून नऊ दिवसाचा उपवास चालू झालेला आहे आणि उपवासासाठी आज मी भगरीचा भात बनवायला लागलेली आहे. तर त्यासाठी ना आता ही पहिल्यांदा आहे ना भगर भाजून घेते. भगर भाजून घेतली ना छान अशी फुलते आणि ना भातही छान होतो. त्यामुळे आता भगर पहिल्यांदा आहे ना ही भाजून घेते तव्यावरती. पातेल्यामध्ये ना भगरीचा भात बनवणार आहे, तर त्यासाठी पाणी उकळायला ठेवलेले, हे मीठ टाकलेले. भगरीचा भात आहे ना सुट्टा व्हावा म्हणून एक चमचाभर तूप टाकलेले. तुपामुळे भात आहे ना सुट्टा छान असा होतो. भाजलेली भगर आहे ना धुवून घेतलेली आहे. पाण्याला इथं उकळी आलेली आहे. उकळलेल्या पाण्यामध्येच आहे ना भगर टाकली म्हणजे ना छान होते, चिकटत नाही. त्यामुळे अशी उकळलेल्या पाण्यामध्येच टाकून घेतलेली आहे. भगरीचा भात शिजायला अजिबात वेळ लागत नाही, लगेच शिजतो. आता छान अशी उकळी आली आहे आणि थोड्या वेळ ना झाकून मी भात शिजवणार आहे. हा भगरीच्या भाताबरोबर खाण्यासाठी आमटी बनवायला लागलेली आहे. त्यासाठी कढईमध्ये तूप टाकलेले. उपवासाला आमच्याकडे जिरं चालतं, त्यामुळे ना जिरं मी घेतलेलं आहे. भगरीच्या भाताबरोबर खाण्यासाठी ना आमटी झणझणीतच छान लागते, त्याच्यामुळे हिरवी मिरची बारीक केलेली आहे. फक्त हिरवी मिरचीच आहे, बाकी काही नाहीये त्याच्यामध्ये. हिरवी मिरची छान अशी भाजल्यावरती आहे ना त्याच्यामध्ये पाणी ओतायला लागलेली आहे. मला जेवढी आमटी बनवायची तेवढं पाणी ओतून घेतलेले. भगरीच्या भाताबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची आमटी थोडी जास्तच लागते, त्यामुळे थोडी जास्त आमटी केलेली आहे. आणि आता ह्या उकळीमध्ये की नाही शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. हे चवीनुसार मीठ टाकलेले आहे. पाण्याला इथं छान अशी उकळी आलेली आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, थोडासा जाडसर आहे, तर आता मी हा टाकून घेते. शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. ही आमटी जास्त शिजवण्याची काही आवश्यकता नसते. घटाला नैवेद्य दाखवून आता फराळ करून घेणार आहे. तर अशी शेंगदाण्याची झणझणीत आमटी आणि भगरीचा भात नक्की बनवून बघा.